Audio Jungle. Audio Jungle.
पुण्यातील स्वारगेट बसस्थानकात 26 वर्षीय तरुणीवर बलात्कार. पहाटे 5:30 वाजता पुण्यातील एसटी स्टँडमध्ये पीडित मुलगी स्वारगेट बसस्थानकातून पुण्याहून फलटणकडे जाणाऱ्या बसची चौकशी करत होती. स्टँडवरील धक्कादायक घटना. काल पोलीस ठाण्यात पीडिताने तक्रार दिली. पोलीस अधिकारी यांनी सांगितले, आरोप निष्पन्न झाला असून आरोपीचा शोध सुरू आहे. पोलिसांचे 12 पथक आरोपीच्या शोधासाठी रवाना झाले, असे पोलीस अधिकारी यांनी सांगितले. पुण्यात स्वारगेट बसस्थानकात शिवशाही बसमध्ये तरुणीवर अत्याचार. स्वारगेट बसस्थानकात मध्यभागी थांबलेल्या एसटीत पीडित मुलीवर नराधमाने बलात्कार केला. त्यावेळेला एसटी बसमधील दिवे बंद होते. पीडितेला स्वारगेटहून निघणाऱ्या बसमध्ये बसण्यास सांगितलं. या पीडित मुलीने बसमध्ये गेल्यानंतर आरोपी सुद्धा मागून लगेच आतमध्ये जाऊन दार बंद करून घेतला. असे प्रकार सर्व घटना घडली आहे. आरोपी हा मुलीच्या आजूबाजूला फिरत होता, हे सुद्धा सीसीटीव्ही फुटेजमध्ये निष्पन्न झाले आहे, असे पोलीस अधिकारी यांनी सांगितले. या अगोदर आरोपीवर अनेक गुन्हे दाखल असून हा आरोपी जामिनावर बाहेर होता. स्वारगेट परिसरामध्ये अवैध धंद्याचा सुळसुळाट मोठ्या प्रमाणात असून स्वारगेट भागामध्ये या ठिकाणी गुन्हेगारी याच्यावर वावर मोठ्या प्रमाणात नेहमी दिसून येतो. तरी सुद्धा पोलिसांनी या ठिकाणी पोलिसांची गस्त का वाढवली नाही? पुण्याच्या मुख्य ठिकाण स्वारगेट परिसरामध्ये हातभट्टी दारू, गांजा, अवैध मटका अड्डे, अवैध 52 पत्ते, जुगार अड्डे आणि पाकिट मारणारे गुन्हेगार, गळ्यातील सोन्याचे चैन खिचणारे असे अनेक गुन्हेगार या ठिकाणी फिरत असतात. तरी सुद्धा पोलिसांच्या या गुन्हेगारीवर वचक का नाही, यामध्ये मोठ्या प्रमाणात शंका निर्माण होत आहे. हे सर्व गृहमंत्री माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब आपण चौकशी करण्याचे आदेश सीआयडी मार्फत करावे, अशी नम्र विनंती होत आहे. सर्व नागरिकांमधून अशी विनंती होत आहे. यामध्ये पोलिसांचे मोठ्या प्रमाणात देवाणघेवाण असल्यामुळे कारवाई करण्यास विलंब होत आहे, असे दिसून येत आहे. स्वारगेट पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना तात्काळ निलंबित करावे, असे नागरिकांमधून व अनेक पक्षाच्या नेत्यांमधून तसेच पुण्याचे काँग्रेस नेते रवींद्र धंगेकर यांनी आज संतापजनक सर्व गोष्टीचे उघड केले आहे. सर्व नागरिकांमधून संताप व्यक्त होत आहे. पुणे हे शिक्षणाचे माहेरघर आहे अशी ओळख आहे. काही गुन्हेगारांमुळे पुण्यामध्ये भीतीचे वातावरण पसरले असून याचा बंदोबस्त पोलिसांनी करावा, असे महाराष्ट्राचे गृहमंत्री यांच्याकडून सक्तीचे आदेश द्यावे. तसेच पुण्याचे पालकमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्याकडे केली जात आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. सत्यविजय
दिले. Satyavijay news, Mallayya Swami.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.